एका कपड्याच्या दुकानाला आग लागून एकाच कुटुंबातील 7 व्यक्तींचा होरपळून मृत्यू झालाय. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. शहरातील छावणी परिसरातील एका कपड्याच्या दुकानाला पहाटे भीषण आग लागली. या आगीच्या घटनेत दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहत असलेल्या एकाच कुटुंबातील 7 सदस्यांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील छावणी परिसरात छावणी दाणा बाजार गल्लीमध्ये महावीर जैन मंदिराच्या बाजूला एक कपड्याचं दुकान होतं. या दुकानाला अचानक आग लागली आणि आगीत 7 जणांचा जीव गेलाय. तर मृतकांमध्ये 2 लहान मुलं, 2 पुरुष आणि 3 महिलांचा समावेश आहे. तर संबंधित दुकानाला नेमकी आग कशामुळे लागली हे समजू शकलं नाहीये. आग लागल्याची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दल आणि पोलिसांनी तात्काळ धाव घेतली, तर नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. या घटनेत आसिम वसीम शेख, परी वसीम शेख तसेच वसीम शेख, तन्वीर वसीम, हमीदा बेगम, सोहेल शेख, रेश्मा शेख आदी 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Chhatrapati Sambhajinagar.